नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीनं घरच्या साहित्यात असा पौष्टिक सँडविच बनवणार आहोत. मी गौरांशला आणि त्याच्या पप्पाला घरच्या घरी घरच्या साहित्यात सँडविच बनवून देत असते. बघू शकता मी काय काय साहित्य घेतले हे सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे. हे हे काकडी कापून घेतलेली आहे, कांदा कापून घेतलेला आहे, सिमला मिरची, हे मेयोनीजचं पाकिट आहे, छोटेसे दोन पाकिट घेतलेलं आहे, बटर आहे, चीज छानपैकी खिसून घेतलेले आहे, ब्रेड आहे, सँडविचची ब्रेड आहे, मीठ, चाट मसाला, चिली फ्लेक्स, ओरेगॅनो छानपैकी मी खिसून घेतलेले आहे. चला मग वेळ न गमावता आपण सँडविच करायला लवकरात लवकर घेऊ. बघू शकता इथं मी मेयोनीज सर्वप्रथम एका प्लेटमध्ये काढून घेणार घेत आहे. तुम्ही जर माझे इंस्टाग्राम I डीला फॉलो नाही केलं असेल तर प्लीज प्लीज जाऊन तिथं फॉलो करा. मी खाली I D दिलेले, मेन्शन केलेले आहे, प्लीज जा आणि फॉलो करा मला. बघू शकता बटर मी सर्व ताव्याला लावून घेतलेलं आहे आणि इथं मी चार ब्रेड मस्त शेकून घेणार आहे. अलटून पलटून मस्त छान ब्रेड मी लावलेले आहेत, आपल्या ताव्याला शेकून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, बघू शकता इथं आपले ब्रेड मस्त झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. सर्वप्रथम मी तुम्हाला एकच सँडविच बनवून दाखवणार आहे. बघ बघू शकता तुम्ही सर्व याला मी मेयोनीज लावून घेतलेला आहे दोन्ही ब्रेडला. तुम्हाला जर थोडी बी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसंच सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यानं ना मला खूप व्हिडिओ बनवायला मोटिवेशन भेटते आणि छानपैकी एखादी कमेंट पण करा. बघू शकता मी छान ब्रेडला मेयोनीज लावून घेतलेलं आहे दोन्ही ब्रेडला आणि कांदा टाकून मस्त सर्वप्रथम मी कांदा टाकून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडंसं मीठ, चाट मसाला, चिली फ्लेक, ओरेगॅनो टाकून घेणार आहे. एकदम थोडं थोडं, जास्त टाकायचं नाही, नाही तर खारट होईल, म्हणून थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. परत मी याच्यावर काकडी लावणार आहे. काकडी चुकून मी पै पहिले लावली, तुम्ही लास्टला लावली तर खूपच छान, पहिले लावली तरी पण छान. बघू शकता इथे मी काकडी लावलेली आहे. परत मी याच्यावर थोडंसं मीठ, चाट मसाला, चिली फ्लेक्स, ओरेगॅनो टाकणार आहे. थोडं थोडं, एकदम थोडं. तुम्हाला दिसते मी दोन दोन तीन तीन खेप टाकत आहे, पण एकदम थोडं टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी लावलेले आहे सिमला मिरचीचं लेअर, बघू शकता. आणि याच्यावर मस्त मी थोडंसं मीठ, चाट मसाला, ओरेगॅनो टाकून घेणार आहे. परत लावणार आहे मी याच्यावर थर आपला टोमॅटोचा, बघू शकता.
टोमॅटो लाव छानपैकी थर लावून झाल्यावर झाल्यावर मी याच्यावर टाक लावणार आहे आपली चीज. चीज तुम्ही जास्त वापरा, अप्रतिम होते सँडविच मस्त. तुम्हाला जर बनवायचं असलं तर मी तुम्हाला मनापासून सांगेल की घरच्या घरचं सँडविच खा, बाहेरचं खाऊ नका. घरचं एकदम हेल्दी असते, हेल्दी सँडविच आहे, खूप टेस्टी झालेलं आहे सँडविच. बघू शकता सर्व मी सँडविचला चीज लावून घेतलेलं आहे. आणि दुसरी ब्रेड आहे त्याच्यावर मस्त ठेवून मस्त तव्याला आपण बटर लावून घेणार आहोत आणि मस्त मी शेकून घेणार आहे. इथं मी दोन सँडविच तयार केलेले आहेत. छान पैकी मस्त कुरकुरीत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. जुनं ते सोनं असं बोलतात ना, हेच आहे ते. घरचंच खायचं. मला तर माझ्या मनाला वाटते की घरचं खा. बघू शकता दोन मी सँडविच इथे रेडी केलेले आहे. मी आता कापून दाखवणार आहे तुम्हाला, कट करून दाखवणार आहे. एकदम टेस्टी झालेलं आहे. मला जर सँडविच खायचं जर मन झालं ना तर मी घरीच बनवते, मी कधी बाहेरचं खातच नाही आहे. बघू शकता एकदम छान झालेलं आहे. तुम्हाला थोडी बी रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात पहिले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मस्तच हेल्दी सँडविच खा, व्हिडिओ बघत राहा. असंच छान छान व्हिडिओ घेऊन घेऊन येणार आहे मी परत. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. चला तर पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, मस्त खात राहा.